बिग बॉसच्या घरात वेळ आली आहे नवीन कॅप्टन निवडण्याची. तसेच बिग बॉसने आदेश दिलेले आहे, आज रात्री 9 वाजता बिग बॉस घरात नवीन कॅप्टन निवडण्यात येईल असं आदेश बिग बॉसने दिलेला आहे. तर कॅप्टन होण्यासाठी बॉक्समध्ये ठेवलेली वस्तू उचलायची असते, त्यामुळे ह्या वस्तूला कोण हात लावतो कोण नाही हे पाहणं खूप गरजेचं असतं. त्यावेळेस तिथे आर्या निक्कीला हात लावू देत नाही आणि निक्की त्या वस्तूला हात लावायला जात असते, तर आर्याने तिचा हात पाठीमागे घेतलेला आहे. तर ह्यावरती निक्की मात्र खूप चिडलेली आहे. निक्की सरळ बिग बॉसला म्हणते, बिग बॉस, आर्याने माझ्यावरती हात उचलला आहे आणि हे मी सहन करून घेणार नाही. आर्या मात्र बिनधास्त आहे, तिनं बिनधास्त उत्तर दिलं आहे. तर आर्या म्हणते, तिने काही आरडाओरडा केला तरी मला काही फरक पडत नाही, ती निघून जाऊ नाहीतर काहीतरी करू, मला तिच्याशी काही घेणं देणं नाही, असं ती सरळ भाषेमध्ये बोलते. निक्की रडत रडतच बिग बॉसला सांगत असते, बिग बॉस, तुम्ही एकतर मला ह्या घरातून बाहेर काढा किंवा त्या आर्याला घरातून बाहेर काढून टाका, मला आता हे सहन होत नाही आहे. आता ह्यावरती बिग बॉस काय निर्णय देतील? तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, आर्या घराबाहेर जायला पाहिजे का निक्की घराबाहेर जायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.